श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागरविलासा, मायाचक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्यांसमान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खुण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी. नाभिकमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै. जानूपर्यंत करशोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंखचक्र, चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर, विद्युल्लतेसम तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभयजंघा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमला करे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिणले. 14 विद्या 64 कला, ज्याते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहू न शकले महिमांबर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमूतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू. मंगलकार्यी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरणा, ज्याच्या वरप्रसादे नाना, ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होवोन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपे करून सच्छिष्यां लाधे दिव्य ज्ञान, तेणेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असता माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग.
मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षियेले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळे, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्यांचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृतपूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्ता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे, नाना विधवेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध.
मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमाजनी, गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणुनी लढीवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती, वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथांत, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होवोनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती होवो. आता नमू साधुवृंद, ज्यांसी नाही भेदाभेद, ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान, तयांचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दिनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर, मतिमंद मी त्यांच्यासमोर आपले कवित्व केवी आणू. परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठीही न ये शुद्ध, नाही पढलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडोनी चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधींतून पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञानही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन, सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होवोनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठाकोनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे.
ओहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास, तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णुकवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर, तेजे कैसा सहस्त्र कर. दुष्टान केवळ सूर्यपुत्र, भक्तान माते समान. यतिराज पद कल्हार, विष्णुकवी होऊनी भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार, रुंजी तेथे घालीतसे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत, आदरे भक्त परिसोत, प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणं नाम प्रथमोध्यायः. फलश्रुती. या अध्यायाच्या वाचनाने उपासकाच्या चित्तवृत्ती या स्थिर होतील, त्याच्या घरी सुख, शांती आणि संपदा नांदेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत पहिल्या अध्यायाचे मराठी सारांश आपल्या पुढे मांडत आहे. अध्याय पहिला, मंगलाचरण. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत या छोटेखानी पोथीचे रचनाकार पूज्य विष्णू बळवंत थोरात हे ग्रंथलेखनाच्या पद्धतीनुसार पहिल्या अध्यायात मंगलाचरण करीत आहेत. विघ्नहर्ता श्री गणेश, विद्येची देवता देवी सरस्वती, निजभक्तांचे कल्याण करणारे श्री सद्गुरू यांना वंदन करून रचनाकार हे प्रथम त्या सृष्टीचे पालक आणि चालक श्री विष्णू भगवान यांचे रूप गुण वर्णन करतात. त्यांच्याकडे अक्कलकोट निवासी श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थ यांच्या चरित्र सारामृताच्या आपल्या लेखन कार्यास ते नारायणाचा मंगल आशीर्वाद मागतात. त्यानंतर ते ब्रह्मकुमारी श्री शारदा आपले सद्गुरू माता-पिता ह्यांना अभिवादन करतात.
श्री दत्तात्रेयांच्या अवताराची महती सांगून ते आपल्या या रचनेसाठी व्यास, वाल्मिकी, कालिदास, वामन पंडित, श्रीधर कवी या साऱ्या श्रेष्ठ कविवरांकडे कृपेचे वरदान मागतात. नंतर ते श्रवणास सन्मुख बसलेल्या श्रोत्यांना विनंती करतात की माता-पिता जसे लेकराचे बोबडे बोल गोड मानून घेतात, तसे तुम्हीही कृपावंत होऊन या सेवेचा स्वीकार करा. श्री स्वामींचे चरित्र, त्यांचे कार्य, लीला हा एक अथांग महासागर आहे. त्यातील काही मोती वेचण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, असे ते मोठ्या विनयाने सांगतात.